राज्यातील या पंधरा बँका बंद होणार. आता या पंधरा बँकेपैकी कोणाचं जर खाते एखाद्या बँकेत असेल तर त्यांना आता पैसे काढता येणार नाही. महाराष्ट्रातील या पंधरा प्रमुख बँका स्थगित करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेने घेतलाय. या बँका खूप जुन्या आहेत. संपूर्ण राज्यात या बँकांच्या अनेक शाखा विस्तारलेल्या आहेत. लाखो लोकांचे कोटी रुपये या बँकांमध्ये जमा आहेत. रिझर्व्ह बँकेने या पंधरा बँका स्थगित करण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे खातेधारकांना लवकर पैसे काढून घेण्याची विनंती शासनाच्या माध्यमातून आता करण्यात आली आहे. जर आपलं बँक खातं या पंधरापैकी एकाही बँकेत असेल तर आपल्यासाठी हा एक धक्कादायक आणि महत्त्वाचा आदेश असणार आहे, कारण आपले कष्टाचे पैसे ज्यावर आपला हक्क आहे ते असूनही आपल्याला बँकेतून काढता येणार नाही. होय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अनेक बँकांवर कठोर बंधने लादली आहेत आणि त्याचा थेट परिणाम आपल्या ठेवलेल्या पैशांवर होणार आहे. आता आपल्याकडे फार कमी अवधी आहे, कारण या पंधरा बँका शासनाच्या वतीने स्थगित केल्या जाणार आहेत. कोणत्या पंधरा बँका स्थगित होणार आहेत याची यादी प्रशासनाकडून आता जाहीर करण्यात आली आहे. येत्या आठ दिवसात या बँका आपल्याला बंद झालेल्या दिसतील. मग त्या बँकांमधील आपल्या पैशांचे नेमके काय होणार? आपले पैसे अडकणार का? त्या बँक खात्यातले आपले पैसे केव्हा मिळणार? आपण जर एखादी मुदत ठेव ठेवली असेल किंवा दहा वर्षांपासून ठेव ठेवली असेल तर त्या मुदत ठेवीचे काय होणार? त्या बँकेत कोणी नोकरी करत असेल तर त्यांच्या रोजगाराचे काय होणार? त्या बँकेतून कर्ज काढले असेल तर त्या कर्जाच्या हप्त्यांचे काय होणार? याची सविस्तर माहिती आपण आता समजून घेऊया. बँकेच्या खातेधारकांसाठी शासनाच्या माध्यमातून अतिशय अर्जंट सूचना देण्यात आली आहे, कारण आपल्याकडे अत्यंत कमी कालावधी उरला आहे. आठ ते दहा दिवसात या पंधरा बँकांना कुलूप लावलेले आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आपल्याला तातडीने माहिती घेणे आवश्यक आहे, अन्यथा आपलेही पैसे व्यर्थ जाऊ शकतात. केंद्र सरकारने संपूर्ण देशातील एकूण त्रेचाळीस बँका, ज्यापैकी महाराष्ट्रातील प्रमुख पंधरा बँका आहेत, ज्यांवर निर्बंध घालून त्या स्थगित करण्याचा निश्चय केला आहे. महाराष्ट्रासह अकरा राज्यांमध्ये ही मोठी कार्यवाही आता केली जाणार आहे, ज्यात महाराष्ट्राचा सर्वाधिक सहभाग असल्याचे सध्या बोलले जात आहे. आता या प्रक्रियेनंतर पंधरा बँका आठ दिवसांनी स्थगित होतील. या पंधरा बँकांमधील जी खाती आहेत त्या खात्यांमध्ये असणारी जी काही रक्कम आहे ती काढताना आता आपल्याला अडचण येणार आहे. आपला खाते क्रमांक, आपलं पासबुक, आपलं ए टी एम कार्ड, आपलं चेकबुक, आपलं ऑनलाईन बँकिंग, आपलं यू पी आय हे सर्व आता बदलणार आहे. त्यामुळे याची प्रक्रिया नेमकी कशा प्रकारे असणार आहे, आपल्याला तातडीने काय करायचे आहे हे बघायचे आहे. आपलं खातं कोणत्या बँकेत असल्यावर पैसे काढता येणार नाही, कोणत्या पंधरा बँका स्थगित करण्याचा आदेश शासनाने आता घेतला आहे हे नक्की पहा. शासनाने हे पाऊल आता यासाठी उचलले आहे, याचे कारण म्हणजे अनेक बँका गैरव्यवहार करत आहेत, फसवणुकीच्या घटना वाढल्या आहेत, त्यामुळे शासनाच्या वतीने आता कृती केल्याचे सांगण्यात येत आहे.
एकोणीसशे पंचाहत्तरपासून केंद्र व राज्य सरकार या दोघांनीही असंख्य बँका वेळोवेळी स्थगित केल्याची माहिती मिळते. मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे काही बँकांचे विलिनीकरण देखील केले आहे. दोन हजार सतरामध्ये एस बी आयमध्ये त्यांच्या सहयोगी बँकांचे विलिनीकरण झाले होते. त्यानंतर अलाहाबाद बँकेचे इंडियन बँकेत विलिनीकरण झाले. आंध्रा बँकेचे कॉर्पोरेशन बँकेत विलिनीकरण झाले. युनियन बँक, सिंडिकेट बँक अशा बँकांचे विलिनीकरण झाले होते. मग कोणत्या पंधरा बँका स्थगित केल्या जाणार आहेत, म्हणजे त्यामधील रक्कम आपल्याला काढता येणार नाही, याचीच सद्यस्थिती आपण पाहून घेऊया. राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता अनेक ग्रामीण भागांमधील ज्या बँका आहेत त्या ग्रामीण भागातील बँका स्थगित केल्या जाणार आहेत, त्यांचे विलिनीकरण देखील होणार आहे. आता पहा, या ग्रामीण बँका असल्यामुळे, निमशहरी असल्यामुळे यात बऱ्याच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे, ग्रामीण भागातील महिलांचे खाते आहे. शेतकऱ्यांचे पीक विमे यात येत असतात, पी एम किसानचे, नमो शेतकरीचे पैसे देखील यात जमा होत असतात, इतर गोष्टी यात येत असतात. त्यामुळे जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, निमशहरी भागात राहत असाल तर आपल्यासाठी शासनाच्या माध्यमातून आता धोक्याची घंटा वाजवली आहे, कारण या पंधरा बँकांचे विलिनीकरण होणार आहे. याची माहिती शासनाच्या माध्यमातून आली आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बातमी पाहिली असेल, देखील पाहिले आहे. आता ही नावे सांगितल्यानंतर संपूर्ण देशभरातील ज्या बँका आहेत त्यांचे विलिनीकरण आता होणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख पंधरा बँका कोणत्या असणार आहेत याची नावे आपण पुढे सांगणार आहोत. आणि त्यानंतर नेमके आता आपल्याला काय करायचे आहे, आपल्या पैशांचे काय होणार, आपली एखादी मुदत ठेव जर केली असेल तर तिचे काय होणार, बँकेकडून कर्ज काढले असेल तर त्या कर्जाच्या हप्त्यांचे काय होणार, आपण सविस्तर सांगणार आहोत. आणि शासनाने नियम आता कोणते सांगितले आहेत. ज्यावेळी बँकेचे विलिनीकरण होते, म्हणजेच बँक स्थगित होते, बँक संकटात येते, त्यावेळी आता शासनाच्या माध्यमातून काही विमा संरक्षण कशा प्रकारे असणार आहे, आपल्या रकमेविषयी नेमके आता काय होणार आहे, कोणत्या पंधरा बँका बंद झाल्या आहेत, आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळत आहोत.
बघा, बँका जर बुडाल्या तर याबद्दल नियम काय सांगितले आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या बँकेत किती पैसे जास्तीत जास्त आपण ठेवू शकता याचंही सांगण्यात आले आहे, कारण जास्तीत जास्त शिल्लक नियमावली आली आहे. बघा, भारत सरकार पाच लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम बँकेत ठेवत असाल तर ती जोखीम घेणार नाही. बँक बुडाल्यानंतर तर आपली रक्कम आपल्याला मिळणार नाही, पण पाच लाख रुपये आपल्याला आता मिळत असतात. म्हणजे आता पाच लाख रुपये जर आता बँकेत आपली रक्कम असेल तर ती शंभर टक्के आपल्याला विमा संरक्षणाच्या आधारावर मिळणार आहे. मग आता जर आपली रक्कम पाच लाखापेक्षा जास्त असेल, उदाहरणार्थ दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख रुपयांपर्यंत असेल, तर आपल्याला यातील फक्त पाच लाख रुपये शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे. आता जर आपण उदाहरण बघायला गेलो तर याला कशा प्रकारे सुरक्षित ठेवू शकता, सुरक्षित राहण्यासाठी काय करू शकता?
बघा, आज उद्या समजा बँक जर आता बुडाली तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रातील पंधरा बँका सांगणार आहे. जर बँक बुडाली तर आपल्याला कोणती खबरदारी घ्यायची आहे हे देखील सांगतो. जर बँका जर बुडाला तर त्यासाठी आपण नेमके काय करायला पाहिजे? आपण कुठल्याही बँकेत गुंतवणूक करत असताना, खाती उघडत असताना आपण जे आर बी आयचे जे विमा संरक्षण आहे ते त्या बँकेमध्ये आहे का याची चौकशी आधीच आपण केली पाहिजे. मग उदाहरणार्थ बँकेत विमा संरक्षण आहे तिथेच आपण खातं उघडलं पाहिजे, तिथेच आपली बँकेतील रक्कम ठेवली पाहिजे. मग आता ठेव ठेवत असताना देखील आपण पाच लाख रुपयांपेक्षा अधिक न ठेवता पाच लाख रुपयांच्या आतमध्ये ठेवली पाहिजे. आता असे आहे, आता आपल्याला सुरक्षित पर्याय म्हणून सांगतो. उदाहरणार्थ आपल्याकडे जर बँकेमध्ये दहा लाख रुपये असतील आणि आपल्याला बँकेमध्ये ठेवायचे असतील तर दोन वेगवेगळ्या बँकांमध्ये आपण गुंतवू शकता, जेणेकरून पाच लाख रुपये एका बँकेमध्ये, पाच लाख रुपये दुसऱ्या बँकेमध्ये. म्हणजे काय होते, जी विमा संरक्षणाची मर्यादा एका बँकेला तर ती पाच लाखांची आहे आणि दोन्ही बँकांकडून जर पैसे बुडाले तर आपल्याला दोन्ही बँकांचे पाच पाच लाख रुपये मिळू शकतात. आता आपल्याला सांगत आहे कोणकोणत्या बँकांचे विलिनीकरण होणार आहे, कोणकोणत्या बँका स्थगित करण्यात येणार आहे, नक्की आपण पहा. यामध्ये बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता सांगण्यात आले विलिनीकरण झालेल्या बँकांची नावे तुम्हाला पुढे सांगणार आहे. पहा, महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक, तर या दोन ग्रामीण बँका आहेत महाराष्ट्र राज्यातील, तर यांचे विलिनीकरण होणार आहे. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँक जी आहे तर तिचे विलिनीकरण महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आता होणार आहे, जिचे मुख्य कार्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. आता ज्या लोकांचे खाते विदर्भ कोकण ग्रामीण बँकमध्ये आहे तर त्यांना आता त्यांचा खाते क्रमांक, अकाउंट नंबर बदलणार आहे, त्यांना नवीन पासबुक भेटणार आहे, त्यांना त्यांचे ए टी एम कार्ड बदलून मिळणार आहे, त्यांना त्यांचे चेकबुक देखील मिळणार आहे. आता मग आपण काय करायचे, जर आपलं विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये खाते असेल किंवा महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये खाते असेल तर आपण आपल्या बँकेला संपर्क करायचा आहे. आपल्याला मोबाईलद्वारे, मेलद्वारे, पत्राद्वारे त्याची सूचना नक्कीच येईल. आपलं बँक ट्रान्सफर होत आहे, खाते क्रमांक बदलत आहे किंवा आपलं जे कर्ज जर आपण काढले असेल तर ते आपलं कर्ज हस्तांतरित होत आहे, अशा प्रकारची सूचना आपल्याला येऊ शकते. आता बऱ्याचशा बँकांचे विलिनीकरण होत असतं. वेळोवेळी काय कारणास्तव विकीकरण होतं त्यावेळेस आपल्याला बँकेकडून सूचना येत असते. त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेतर्फे देखील आपल्याला वेळोवेळी सूचना दिलेली असते की स्थानिक पतसंस्था असतील, मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीज असतील किंवा प्रायव्हेट बँका असतील, याच्यामध्ये पैसे न ठेवता आपण राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आपले पैसे ठेवले पाहिजे, जेणेकरून त्या बँका बंद होणार नाहीत. अशा प्रकारची माहिती वेळोवेळी देत असते, देता येत असते. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या पैशाची सुरक्षितता आता नक्की तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे पैसे कुठे ठेवले आहेत, ते सुरक्षित आहे का, याची नक्की तपासणी करून घ्या. कारण की बँका जर बंद झाल्या तर पाच लाख रुपयांपर्यंत साथ विमा त्याच्यामध्ये असतो, पण तो विमा सर्व बँकांना नसतो. तर तुम्ही तो इन्शुरन्स किंवा तुझा विमा आहे तो तुमच्या बँकेत आहे का, तो नक्की चेक करा. काही शंका असल्यास कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.